जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले ही ओळ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे अत्यंत प्रभावी आणि प्रतिकात्मक वर्णन आहे. या एका ओळीत त्यांच्या आयुष्याचा सार आणि समाजासाठी त्यांनी दिलेला संघर्ष, त्याग आणि योगदान याचे प्रभावी चित्र उभे राहते. कुंभार मातीला आकार देतो. ती माती अगदी कोरडी, विस्कटलेली, गचपण नसलेली असते. पण कुंभार त्यातून सुंदर, उपयोगी, टिकाऊ भांडी तयार करतो. तो ती माती पाण्यात भिजवतो, मळतो, चाकावर फिरवतो, त्याला योग्य आकार देतो आणि शेवटी ती भांडी आचेवर भाजून मजबूत करतो. या प्रक्रियेत माती अनेक वेळा तुटते, मोडते, पण शेवटी ती उपयोगी बनते. अगदी तसाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय समाजातील दलित, वंचित, शोषित घटकांशी वागणूक घेतली. एक काळ असा होता की ही माती म्हणजे समाजाची घटक मंडळी अगदी उपेक्षित होती. अस्पृश्यता, अन्याय आणि अमानुषतेच्या गर्तेत त्यांचा जीवनप्रवास अडकला होता. त्यांचं अस्तित्व नाकारलं गेलं होतं. या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी समाजाच्या या मातीला ओळखलं. त्यांना त्या मातीची ताकद माहिती होती. त्यांनी सर्वप्रथम शिक्षणाचा मशाल हाती घेतला. शिक्षणाने समाजाला उजाळा मिळू लागला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा मंत्र म्हणजेच समाजाच्या परिवर्तनाची सुरुवात होती. बाबासाहेबांनी स्वतः अफाट बुद्धिमत्तेच्या बळावर महाविद्यालयीन कायद्यांचे आणि अर्थशास्त्राचे उच्च शिक्षण घेतले. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्ससारख्या आंतरराष्ट्रीय संस्थानात शिक्षण घेतले. पण हे शिक्षण केवळ स्वतःपुरते न ठेवता त्यांनी ते समाजासाठी वापरले. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार झाले. त्यांनी संविधानात सर्व नागरिकांना समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता ही मूल्य दिली. या संविधानामुळे समाजातील सर्व घटकांना एकसमान हक्क प्राप्त झाले. अस्पृश्यतेवर बंदी घातली गेली, जातीभेदाच्या विरुद्ध कायदे आले, आरक्षणाची संकल्पना आली आणि समाजात एक सकारात्मक बदल घडू लागला. पण हे काम इतकं सोपं नव्हतं. हजारो वर्षाची विषमता संपवणं हे दिव्य होतं, पण बाबासाहेबांनी ते साध्य केलं. कुंभार मातीला ज्याप्रमाणे सौंदर्य आणि उपयोगिता देतो, त्याचप्रकारे बाबासाहेबांनी समाजाला मूल्य, हक्क आणि आत्मभान दिलं. त्यांनी लोकांना आत्मसन्मान शिकवला. त्यांनी पाणी सत्याग्रह, 14 तळ्याचा लढा, नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह, मुंबईतील मनुस्मृती दहन अशा अनेक आंदोलने केली. ही आंदोलने केवळ बाह्य नव्हती, तर ती अर्थमानाचा झटका देणारी होती. बाबासाहेबांनी समाजाला विचार दिले, माणूस म्हणून जगा, माणसाला माणूस म्हणून माना. त्यांनी धर्माच्या नावाने चाललेल्या अंधश्रद्धेचा, कर्मकांडांचा आणि जातीय विषमतेचा तीव्र निषेध केला. शेवटी त्यांनी धम्म स्वीकारला. बुद्धांचा धम्म जो समतेचा, शांतीचा, करुणेचा आणि विज्ञानवादी होता. आज आपण जेव्हा या ओळी म्हणतो, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, तेव्हा त्यामागे असलेला हजारो दिवसांचे दुःख, संघर्ष, आक्रोश आणि परिवर्तनाचं स्वप्न दिसतं. या ओळीतून बाबासाहेबांनी समाज घडवताना घेतलेली मेहनत, समाजासाठी त्यांनी केलेली आघाडी आणि स्वतःचं संपूर्ण आयुष्य अर्पण केल्याचं भान येतं. भीम म्हणजे केवळ नाव नाही, तर तो एक विचार आहे, तो एक चळवळ आहे, तो एक उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे. बाबासाहेबांनी समाजाला केवळ जगायला शिकवलं नाही, तर स्वाभिमानाने जगायला शिकवलं. त्यांनी समाजाच्या मातीपासून एक दृढ, आत्मनिर्भर भांडे घडवले, ज्या शिक्षण, प्रशासन, राजकारण, विज्ञान, उद्योग, कलेसारख्या अनेक क्षेत्रात आपलं अस्तित्व सिद्ध करत आहेत. आज जर कोणी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, मंत्री, वैज्ञानिक, उद्योजक किंवा विचारवंत म्हणून समाजात पुढे येतो, तर त्यामागे बाबासाहेबांची दूरदृष्टी आहे. आज आपण जो लोकशाही भारत पाहतो, तो बाबासाहेबांच्या विचारांनी घडलेला आहे. ते खरंच समाजाचे कुंभार होते. त्यांनी मातीला सोनं केलं. शेवटी एकच सत्य, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, मातीला मान दिला, त्याग अनंत पेलले.
भीमविचार देई प्रेरणा सतत नवी, तुझ्या मार्गावर समाजाची होई भरारी, तुझ्या मार्गावरच होई समाजाची भरारी. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.